शेवाळेवाडीपासनं सुरेश भाऊ काजारवाडीला येणारा रस्ता आणि गोटेवाडीपासनं काजारवाडीला येणारा रस्ता आणि गावापासून स्मशानभूमीला जाणारा रस्ता आणि गावातली विहीर, याचे एका वेळेला प्रस्ताव माझ्याकडे उद्या सकाळी घेऊन ये. की आपली वाडी एका बाजूला आहे किंवा डोंगरावर आपली वाडी आहे म्हणून तुम्ही काही असं समजू नका की काही विकास काम इथं कमी येईल किंवा इथं रस्ते कुठनं होणार. आपण सबंध maharashtra शासनाची ताकद आपल्या काजारवाडीच्या पाठीशी उभं करू. एकही दिवस गाव पिण्याच्या पाण्याविना असणार नाही ही जी जबाबदारी ती सबंध माझी राहील. विहिरीचं काम त्वरित करण्याच्या सूचना प्रशासनाला मी उद्याच्या उद्या देऊन टाकीन. विहिरीचं काम लगेच आपण चालू करू. एक आदर्श गाव काजारवाडीचं निर्माण करण्यासाठी, या काजारवाडीमध्ये सगळ्या नागरी सोयी सुविधा करण्यासाठी परिपूर्णपणे maharashtra सरकार इथं निधीचा वर्षाव करेल. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदाच काजारवाडीमध्ये आज माझं येणं झालं आणि आज आल्याबरोबर मी गावातल्या सचिन असेल, त्याचे सगळे सहकारी असतील, त्यांना सूचना दिल्या. शेवाळेवाडीपासनं सुरेश भाऊ काजारवाडीला येणारा रस्ता आणि गोटेवाडीपासनं काजारवाडीला येणारा रस्ता आणि गावापासून स्मशानभूमीला जाणारा रस्ता आणि गावातली विहीर, याचे एका वेळेला प्रस्ताव माझ्याकडे उद्या सकाळी घेऊन येईल. हे मी गावातल्या लोकांना सांगतो.
AtulbabaBhosaleचा.
आणि आता परत एकदा पाठपुरावा करायला तुम्ही या. सगळ्यात आपण महत्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आपली वाडी एका बाजूला आहे किंवा डोंगरावर आपली वाडी आहे म्हणून तुम्ही काही असं समजू नका की काही विकास काम इथं कमी येईल किंवा इथं रस्ते कुठनं होणार. आपण सबंध maharashtra शासनाची ताकद आपल्या काजारवाडीच्या पाठीशी उभं करू. जे लागेल ते सगळं काजारवाडीसाठी करून देऊ. एकही दिवस गाव पिण्याच्या पाण्याविना असणार नाही ही जी जबाबदारी ती सबंध माझी राहील. विहिरीचं काम त्वरित करण्याच्या सूचना प्रशासनाला मी उद्याच्या उद्या देऊन टाकीन. विहिरीचं काम लगेच आपण चालू करू. आज आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर मुंबईला राहणारी लोक आहेत. आज मुंबईवरनं देवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमचे नातेवाईक किंवा मुंबईमध्ये गेलेले आपल्या गावातले मुलं मुली इथे येतात आणि मग गावातले लोक ज्या वेळेला बाहेरून आपल्या परत गावामध्ये येतात आणि गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, अशी परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेला ही सगळी आपली मुलं जी बाहेर राहायला गेलेली आहेत किंवा नोकरीच्या निमित्तानं बाहेर गेलेली आहेत, उद्योगाच्या निमित्तानं बाहेर गेलेली आहेत, ही लोक नाराज होतात. त्यामुळे आज आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे की वाडी असो, वस्ती असो, तिथं देखील विकास काम पोहोचलं पाहिजे. विकास कामाच्या बाबतीमध्ये वाडी वस्ती देखील कमी राहता कामा नये, प्रगतीच्या बाबतीमध्ये पाठीमागं राहता कामा नये. त्यामुळं एक आदर्श गाव काजारवाडीचं निर्माण करण्यासाठी, या काजारवाडीमध्ये सगळ्या नागरी सोयी सुविधा करण्यासाठी परिपूर्णपणे maharashtra सरकार इथं निधीचा वर्षाव करेल, एवढंच तुम्हाला या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. इथं आपण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून, maharashtra सरकारच्या योजनेच्या माध्यमातून मोठी मदत आपण कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून करतोय. आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून आपण मदत करायचा प्रयत्न करतोय. आपण इथं एक समन्वयक नेमलेला आहे, त्या समन्वयकच्या माध्यमातून, सचिनच्या माध्यमातून कोणी इथं पेशंट असेल तरी निसंकोचपणे आपण या आपण त्यांना त्या योजनेमध्ये बसवण्याचा परिपूर्णपणे प्रयत्न करू. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून देखील आतापर्यंत आम्ही जवळजवळ पंचवीस एक प्रकरणं मंजूर केलेली आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सगळ्यात जलद गतीनं कुठल्या मतदारसंघाची जर का प्रकरणं मंजूर होत असतील maharashtra त, Karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाची प्रकरणं मंजूर होत.
अतुल बाबा की अतुल बाबा की
त्यामुळे आपण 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 मागायला कमी पडू नका, आम्ही द्यायला कमी पडत नाही. पण लागेल ते आपण सगळं सहकार्य करू. आणि सगळ्यात महत्वाचं, आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपली जी मुलं मुंबईमध्ये राहतात, नवी मुंबईमध्ये राहतात, तुम्हाला हक्काचा माणूस आहे. तुम्ही कधी या, तुमच्यासाठी आमदार निवासाचे दरवाजे उघडे आहेत, मंत्रालयाचे दरवाजे उघडे आहेत आणि कुठलंही तुमचं कसलंही काम असेल, ते मुंबईचं असो, गावाचं असो आणि कुठलं असो, मी कायमस्वरूपी तुमच्यासाठी झटण्याची मानसिकता करून आज कामाला लागलेलो. आज मला इथं सांगताना एक गोष्टीचं दुःख होतं की आपल्या Karad तालुक्यामध्ये उमरज गाव आहे. उमरज मधली एक कन्या आहे नीलम शिंदे, ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्यासाठी युएस ला गेली आणि युएस ला गेलेली असताना, अमेरिकेला गेलेली असताना संध्याकाळी व्यायाम करायला ती आमची कन्या बाहेर पडली आणि एका फोर व्हीलर गाडीने तिला धडक.
तिला धडक दिल्यानंतर तिच्या डोक्याला इजा झाली, तिचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. तिला त्वरित युसी डेव्हिस मेडिकल सेंटरला हलवण्यात आलं आणि युसी डेव्हिस मेडिकल सेंटरला हलवण्यात आल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी तिचे जे नातेवाईक आहेत त्यांना फोन करून सांगितलं की क्रिटिकल आहे पेशंट आणि त्वरित तुम्ही या पेशंटची सगळी जबाबदारी घेण्यासाठी इथं हजर राहा. टीव्हीला न्यूज आली. टीव्हीला बातमी आल्यानंतर मी ती बातमी बघितली. बातमी बघितल्यानंतर जो प्रतिनिधी होता बातमी देणारा त्याला गाठलं, त्याचा नंबर काढला, त्याला फोन केला. त्याला म्हटलं की बाबा माझ्या मतदारसंघामधलं नसेल तरी माणुसकीचा भाव ठेवून ज्या मतदारसंघामधलं असेल, Karad उत्तर विधानसभा मतदारसंघामधलं ते काम जरी असलं तरी देखील त्या व्यक्तीचा मला नंबर दे. तर त्यांच्या मामाचा मला नंबर दिला. मामांना मी फोन केला. मामांना फोन केल्यावर त्यांनी सांगितलं की अठ्ठावीस मार्चच्या पुढे अपॉइंटमेंट मिळते विजाची. आपल्याला सांगायला इथं मला खंत वाटते की असे सामान्य कुटुंबामधले लोक परदेशी जातात, त्यांना कोणच तिथं वाली नसतो परदेशी गेल्यानंतर, आणि आपल्या भागातले जर का त्यांचे नातेवाईक तिथं पोचू शकले नाही तर मग त्यांची खूप मोठी अडचण होते. त्यानंतर मी ताबडतोब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ गेलो. साहेबांना मी ते सगळं सांगितलं. म्हटलं साहेब ही आमच्या तालुक्यामधली मुलगी आहे, तिला विजा तिच्या नातेवाईकांना मिळायला पाहिजे, ती सिरियस कंडिशन मध्ये आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे जेवढे मानावे तेवढे आभार थोडे, की अत्यंत व्यस्त असताना त्यांनी दोन मिनिटं लगेच मला बाजूला घेऊन गेले. युएस अँबॅसेडरला फोन केला, त्याला सांगितलं की मला हे करून पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याबरोबर Indian consulate in U S, California स्टेटमध्ये हा सगळा प्रकार घडला. तिथल्या युएस कौन्सुलेटला, इंडियन कौन्सुलेट जे आहे त्या इंडियन कौन्सुलेटला फोन केला परराष्ट्र मंत्रालयाने आणि सांगितलं की ही कन्या आमची Karad तालुक्याची आणि हिची काळजी तुम्ही घ्या, पाठपुरावा करा, त्या हॉस्पिटलला फोन करा आणि रिव्ह्यू घ्या आणि आम्हाला कळवा. हे सगळं केलं. आणि आज मला सांगताना एका गोष्टीचं समाधान वाटतं की हे सगळा खटाटोप मी काल केला. महाशिवरात्रीचा दिवस होता आणि मला खरं तर परमेश्वराचं दर्शन घ्यायला यायचं होतं. पावकेश्वराच्या मंदिरामध्ये देखील मला आरतीसाठी उपस्थित राहायचं होतं, पूजेसाठी उपस्थित राहायचं होतं. शेवटी माणसाची सेवा करणं ही सुद्धा परमेश्वराची सेवा केल्यासारखंच आहे आणि त्यामुळे मी मुंबईत बसलो, सगळं केलं. आणि आज आज विजा ऑफिसमधनं फोन आला तिच्या मामांना, संजय कदम म्हणून तिचे मामा आहेत उमरजचे, त्यांना फोन आला की तुम्हाला अपॉइंटमेंट दिलेली आहे, एमर्जन्सी मेडिकल रिझनसाठी अपॉइंटमेंट दिलेली आहे, तुम्ही अपॉइंटमेंटसाठी या. ते उद्या सकाळी अपॉइंटमेंटसाठी पोचतात आहे. आणि मला एका गोष्टीचं समाधान वाटतंय की एक साधा कुटुंबामधली मुलगी अमेरिकेमध्ये गेली आणि अमेरिकेमध्ये गेल्यानंतर तिच्या बरोबर अशी दुर्घटना घडली. आपल्या विभागामधली जी मुलं आहेत ती ज्या वेळेला अशी जातात त्यावेळेला एक अभिमान वाटतो की आपली मुलं कर्तृत्ववान. आणि त्यामुळे आज तिचे नातेवाईक अमेरिकेला पाठवण्यापर्यंतचा टप्पा तरी आपण पूर्ण केला. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की निश्चित स्वरूपी परमेश्वराचा आशीर्वाद राहील आणि तिला ती त्या संकटातनं बाहेर पडेल, ती वाचेल आणि परत एकदा आपलं शिक्षण पूर्ण करेल आणि तिचं शिक्षण पूर्ण करून आपल्या देशामध्ये परत येईल, अशा प्रकारची परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आणि आज गावामध्ये मला मनापासून आनंद झालेला आहे की माझं इतकं तुम्ही स्वागत सत्कार इथं गावामध्ये केला, माझ्या माता भगिनींनी माझा स्वागत सत्कार केला. गावामधल्या नेते मंडळींना माझं सांगणं आहे की बांधकाम कामगार योजनेमध्ये सगळ्या माता भगिनींची नोंद होती. बांधकाम कामगार कल्याण महामंडळाच्या अंतर्गत ही योजना आहे. आतापर्यंत दहा हजार माता भगिनींना भांड्याचे सेट आम्ही वाटले, दहा हजार. आणि इथं चार पाच झाले, पण बाकी राहिल्यात ना माता भगिनी, सगळ्यांना मिळालं पाहिजे. अजून दहा हजार वाटायचे, मुख्यमंत्र्यांना मी निमंत्रित करतो, अजून दहा हजार वाटायचे. या दहा हजारामध्ये माझ्या ताईला देखील सगळ्या इथं बसलेल्या माय माऊलीला मिळाले पाहिजे, याची काळजी गावातल्या नेते मंडळींनी घ्या. घराघरामध्ये जा, त्याचा पाठपुरावा करा. खाली ऑफिसला या, माझं ऑफिस चोवीस तास चालू आहे, सगळी माहिती द्या, आम्ही कसं बसवायचं ते बघू. कार्ड मिळालेत का सगळ्यांना? कार्ड मग किती लोकांना कार्ड नाही मिळाले? त्यामुळे उद्यापासून पहिलं काम करा की कार्ड कसे मिळतील ते बघा. ज्यांना कार्ड मिळाले तर भांडी नाही मिळाली अशी यादी माझ्याकडे आणा. आणि पंकज पाटील साहेब, आपण सगळ्यांना तो भांड्यांचा लाभ कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न आपण करू. शासनाची एकूण एक योजना ही या वाडीमध्ये पोहोचवण्यासाठीचा प्रयत्न हा माझ्या माध्यमातून राहील. आणि हा प्रयत्न करत असताना माझी आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की जी माहिती तुमच्याकडनं येणं अपेक्षित आहे ती माहिती आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. ती माहिती पोहोचवल्यानंतर निश्चित स्वरूपी या परिसरामधले सगळे कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. माझा जास्तीत जास्त संपर्क या परिसरामध्ये राहील. ज्या ज्या वेळेला बोलवाल त्या त्या वेळेला येण्याचा मी प्रयत्न करीन. एखाद्या वेळेला मी इथं नसलो आणि एखाद्या कार्यक्रमाला हजेरी लावता आली नाही तर मी ज्या वेळेला येईन त्या वेळेला इथं गावात नक्की येण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपी करीन. त्यामुळे रस्ता चांगला असल्याशिवाय आमचं येणं सोपं होणार नाही. रस्ता चांगला करून देतो तुमचा, हे निश्चित स्वरूपी का आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. उद्या आपण सर्किट हाऊसला येणार असा अपेक्षित धरतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.